नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री की ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्याही मनातला. आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला आता कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री की ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की देशातील बाजारात आता सध्याच्या कंडिशनला कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होणार 100% फायदा. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा, सध्याच्या कंडिशनला देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा 4000 ते 4200च्या दरम्यान आहे. कधी कधी हा भाव 4000 पासून 4300च्या दरम्यान आपल्याला जास्त करून दिसत आहे.
आपला विचार होता की भाव 4,500च्या वर गेल्यावर तिथून पुढे टप्प्याटप्प्यानं विकावा, पण सध्याच्या कंडिशनला 31 डिसेंबरपर्यंत काही सोयाबीनचा भाव 4,500च्या वर जात नाही आणि आम्हाला 31 डिसेंबरपर्यंत आमची कामं आटोपून घ्यायची, पैशाची आवश्यकता आहे. मग आर्थिक गरजेनुसार आम्ही कोणत्या भावावर सोयाबीनची विक्री करावी की ज्यामुळे होईल आमचा सध्याच्या कंडिशनला फायदा, समजावून सांगतो. जर हमी भावावर आपण रजिस्ट्रेशन करून सुद्धा आपला क्रमांक आला नसेल किंवा येण्याची शक्यता नसेल तर सध्याच्या कंडिशनला भाव पातळी 4100, 4200 ते 4300च्या दरम्यान आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला एक समर्पक सल्ला देतो की येत्या 15 ते 20 दिवसामध्ये सोयाबीनचा भाव 4000 ते 4400च्या दरम्यान राहील. 4500पर्यंत सुद्धा भाव जाण्याची शक्यता नाही. मला तरी वाटतंय की आंतरराष्ट्रीय बाजारात ख्रिसमस नंतर व्यवहार होत नाहीत, त्यामुळे सोयाबीनचा भाव आंतरराष्ट्रीय बाजारात काही सुधारणार नाही. देशातील बाजारात सुद्धा सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येईल याची शाश्वती दिसत नाही. म्हणून येत्या 15 दिवसात पैशाची गरज असणाऱ्या कास्तकार बांधवांनी 4200 4300 या भावावरती जर सोयाबीन विक्री सुरू करून टप्प्याटप्प्यात सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते फायदा होऊ शकतो. कारण कसे, तुमचा विचार 4500 5000 भावाचा आहे, पण सध्याच्या कंडिशनला 2-3 आठवडे म्हणजे कमीत कमी 31 डिसेंबरपर्यंत असे काही चान्सेसच दिसणं झालेत की जिथं भाव 4500 पार होईल. त्यामुळे आर्थिक गरजेनुसार आपली आर्थिक अडचण स्वतःला माहीत असते, त्यानुसार आपण जर इथून पुढे 4200 4300 पासून सोयाबीन विक्री सुरू केली आणि प्रत्येक टप्प्याटप्प्याने विक्री केली तर आपला होईल फायदा, कारण 5000 भाव मिळण्याची शक्यता फार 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 दूर आहे, एवढं मात्र खरं. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.